रक्षाबंधनाच्या दिवशी हिंदू समाजाच्या वतीनं राज्यभर जनजागृती अभियान राबवत लोकप्रतिनिधींना राखी बांधून लव जिहाद विरोधी कायद्याची मागणी करण्यात येणार आहे. राज्यात रक्षाबंधनाच्या दिवशी सकल हिंदू समाजाच्या वतीनं विशेष सामाजिक उपक्रम राबविण्यात येणार असून राज्यातील विविध जिल्ह्यांसह अहिल्यानगर शहरात हिंदू समाजातील महिला, आमदार, खासदार, नगरसेवक, स्थानिक पदाधिकारी यांना राखी बांधून maharashtraत लव्ह जिहाद विरोधी कायदा तात्काळ लागू करण्याची मागणी करणार आहे. तर ही राखी केवळ नात्याची नव्हे तर हिंदू भगिनींच्या सन्मानाची आहे, अशी भावनिक भूमिका महिलांनी व्यक्त केली आहे. सकल हिंदू समाजाच्या नेतृत्वाखाली राबविण्यात येणाऱ्या या उपक्रमात शेकडो महिला आपला सहभाग नोंदविणार आहे. अनेक ठिकाणी मंदिर परिसर, वसाहती, गाव पंचायती आणि लोकप्रतिनिधींच्या कार्यालयांमध्ये हा उपक्रम राबविण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. maharashtraत दिवसेंदिवस लव्ह जिहादच्या घटनांमध्ये वाढ होत असून अनेक युवती प्रेमाच्या नावाखाली फसवून नंतर जबरदस्तीनं धर्मांतर केल्या जात आहेत. यात अनेक वेळा मानसिक छळ, मारहाण आणि आत्महत्येपर्यंतच्या घटना घडतायत. त्यामुळे अशा घटना रोखण्यासाठी कठोर कायदा गरजेचा असल्याचं मत महिलांनी व्यक्त केलंय. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तराखंड आणि गुजरात सारख्या राज्यात आधीच लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करण्यात आलाय. मात्र maharashtraत याबाबत अद्याप कोणताही विशेष कायदा अस्तित्वात नसल्याने अशा गुन्ह्यांवर कारवाई करताना पोलिसांना देखील अडचणी येतात. त्यामुळे राज्य शासनाने तातडीने हा कायदा संमत करून अंमलात आणावा अशी मागणी करण्यात येणार आहे. तर रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या रक्षणासाठी राखी बांधते, पण यंदा या राखीतून बहिणी स्वतःच्या आणि इतर भगिनींच्या सन्मानासाठी रक्षण मागणार असून लव्ह जिहाद विरोधात कायदेशीर संरक्षण हवं आहे. हेच यंदाच्या राखी पौर्णिमेच्या जनजागृतीचं केंद्रबिंदू ठरलंय. या उपक्रमात किशोरी, गृहिणी, विद्यार्थिनी, महिला कर्मचारी मोठ्या प्रमाणावर सहभागी होणार असून काही ठिकाणी महिला भाषण आणि फलकांद्वारे समाजात जनजागृती देखील करणार आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.